डॉक्टर आनंद मुदकण्णा यांच्या स्मरणार्थ नागणसूर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर.
महाराष्ट्र व कर्नाटकातील लोकप्रिय मेंदुरोगतज्ञ कैलासवासी डॉक्टर आनंद मुदकण्णा यांच्या स्मरणार्थ शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी मोफत आरोग्य शिबिर नागणसूर येथे पार पडले. या शिबिराचे उद्घाटन नागणसूर मठाचे मठाधीश डॉक्टर अभिनव महास्वामीजी व स्पर्श हॉस्पिटलचे सीईओ डॉक्टर संतोषी आनंद मुदकण्णा यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित करून पार पडले. या प्रसंगी डॉक्टर वज्रकुमार दुर्गे, डॉक्टर विकास तोंडे पाटील, डॉक्टर संतोष खुबा या मान्यवरांनी डॉक्टर आनंद मुदकण्णा यांच्या रुग्णसेवेप्रती समर्पित व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू उलगडत आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास नागणसूर मठाचे मठाधीश डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजी यांनी आनंद मुदकण्णा यांच्या रुग्णसेवेचा गौरव करून स्पर्श हॉस्पिटलचा सीईओ डॉक्टर संतोषी आनंद मुदकण्णा यांच्या हातून डॉक्टर आनंद यांच्या रुग्णसेवेचा वारसा असाच चालू राहील असा विश्वास व्यक्त करून पुढील कार्यास शुभाशीर्वाद दिले. या शिबिरामध्ये नागणसूर व परिसरातील चारशे रुग्णांनी लाभ घेतला. या प्रसंगी स्पर्श हॉस्पिटलच्या सीईओ डॉक्टर संतोषी आनंद मुदकण्णा यांनी उपस्थितांना मेंदू रोगाबद्दल माहिती देत स्पर्श हॉस्पिटलच्या पुढील वाटचाली संदर्भात बोलताना रुग्णांना माफक दरात सेवा देणे, सरकारी योजनांना प्राधान्य देऊन योजना राबवणे, रुग्णांना मार्गदर्शन करणे अशा प्रकारे कैलासवासी डॉक्टर आनंद मुदकण्णा सरांचे स्पर्श हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रेम, विश्वास, रुग्णसेवा या ब्रीदनुसार परिस्पर्श करून रोगमुक्त करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याचा विश्वास व्यक्त केला. या शिबिरात तज्ज्ञ वैद्यकीय पथकाने मेंदू विकार, मणक्याचे विकार, blood pressure, diabetes, E C G, रक्ताची कमतरता, पांढऱ्या पेशी कमी होणे, रक्त संबंधातील आजार, अनुवांशिक आजार या तपासणी करून नागरिकांना आरोग्याबाबतीत जनजागृती करून मोफत औषधाचे वाटप करण्यात आले. या शिबिरास अक्कलकोट तालुका व नागणसूर परिसरातून मोठ्या संख्येने रुग्णांनी लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी बसवराज खिलारे सर, अमर प्रचंडे, आनंद परचंडे, प्रसाद परचंडे, हनुमंत मणुरे, ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार यांची मोलाची साथ मिळाली. हे शिबिर सर्वार्थाने यशस्वी करणे स्पर्श हॉस्पिटलचे वैद्यकीय पथक व इतर सहकाऱ्यांनी केलेल्या परिश्रमाचे नागणसूरच्या कौतुक करून आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद मुजावर यांनी केले तर आभार प्रदर्शन विपुल ठोरे यांनी केले.
घडतंय, यातूनच अनेक आनंदजी मुदकण्णा तयार होतील हे नक्की एक प्रेरणादायी प्रेरणादायी असं एक आरोग्य आणि औषधोपचार शिबिर माझंही समाजाचं देणं आहे, माझंही समाजाचं ऋण आहे. मी फेडण्यासाठी आनंदजींनी समाजामध्ये उभं केलं असं एक विशाल असं हॉस्पिटल उभं केलं, त्याचं कुठंतरी उपयोग व्हावा म्हणून आनंदजींच्या नंतर तुम्ही या समाजामध्ये येऊन या गोरगरीब लोकांचं मोफत आरोग्य आणि मोफत शिब औषधोपचार शिबिर ठेवलात, त्याबद्दल नागणसूर वतीन नागणसूरचे आणि संबंधी आजार, त्यानंतर मणक्या संबंधी आजार आणि त्यावर होणारे औषधोपचार मोफत देणं हे खूप खूप मोठी धाडसाचं काम आहे. कारण आताच्या जमान्यामध्ये हे औषध घ्यायला गेलात अतिशय महागडे औषध आहेत. साधारणतः तपासणी फी सुद्धा सातशे आठशे रुपये तपासणी फी आहे. हे आमच्या नागरिकांचं आणि या लोकांचं आपण भलं करण्यासाठी निघालात. मी पुन्हा एकदा आपलं शतशः ऋण मानतो.